तर मित्रांनो, दाजीला एक दिलं इकडं काम बरं का. मी आले आता दाजीकडं, तुम्हाला दाखवते. दाजीला सरप्राईज देत्या, अचानक जाऊन सरप्राईज देणार आहे. दाजीला माहितीच ना मी इकडे यायले का काय बरं का. आली मी पायदळी चालेल. आणि एक तर काय झालं माहिती आहे का, <laughs> पेट्रोल बंद झाले, त्याच्यामुळं गाडी न्यायचं हेच नाही आहे करताय, पण पेट्रोल बंद झालं आहे हे तर तुम्हाला पण माहिती आहे की नाही. चला आता मी तुम्हाला दाखवतो दाजी काय करते.
काय करणार नाही हे बघ, कचरा दिसतो आता इतकं साफ केले.
बघा मित्रांनो, दाजीने हे एवढं साफ केलंय बघा, हे सगळं साफ केलंय इथून. हे सगळं हे लोक कचरा टाकतात ना, मग आज दाजीला इथं कचरा गोळा करायला आणि राखणदार आहे आज दाजी इथं.
त्याच्यामुळे
बघा आहे का, बघा बसलंय मस्तपैकी दाजी बी.
ते मी कोपऱ्यात बसले, मी कोणाला दिसत बी नाही.
आणि काम करून आले, म्हणजे काम केलंय बरं का, सगळा कचरा गोळा केलाय. हे बघा
लोकांना सांगतो मी टाकू नको.
माय किती घाण आहे इथं, बघू शकता. हे बघा तिथून तर पार तिथपर्यंत गोळा केला दाजीना कचरा, भरून पण दिलंय आता एक ट्रॅक्टर कचऱ्याचं. म्हणजे ते लोक हे गोळा करतात आणि ते भरतात है ना.
टाकून द्यायचं नाही कोणाला, लोकांना येऊन द्यायचं नाही.
आणि इथं कचरा टाकू नाही द्यायचं, जर कोणी आलं ना तर त्यांना म्हणायचं इथं कचरा टाकू नका. हे इथं आता दिवसभर हा हो स्वच्छ झालं, पण लोक काय ऐकतात काय, बिनडोक लोक झाले, कुठं पण कचरा टाकतात, कुठं पण.
स्वच्छ झालं ना आता, स्वच्छ झालं नाही.
समजू नाही का कशाला टाकायचा आहे, पन्नीत भरून ठेवते. गाडीवाला येतोय ना, गाडीवाला आया जरा कचरा सा. आताच मला बोलत होती त्या कचऱ्यावाला, म्हणे काय झालं ते का हसाच म्हणाला. म्हणलं नाही तुम्ही गाणं लावलंय ना म्हणून हसायला आले म्हणलं. तर बघा मित्रांनो दाजी कसे बसले आहे का पिक्चर बोलवत आहे काय दाजी.
काय हे बस
ड्रम घेऊन चालायचं का आपल्याला?
<laughs>
हे ड्रम आहे दाजी, खरंच न्यायचं का ड्रम
भरून फिरे सके ते पोरांनी बिचारे गरीब माणसं.
बरोबर नाही काय? किती घाण आहे इथं, मान काय घाणीत बसले तो माय, छी छी. बघा किती घाण. दाजी इथं बसूस तर तिथं बसा ना रेतीवर नाही दारामध्ये.
नाही, मी सहज बसले नाही, तिकडे बसलास मी त्या येईल पैसे
चला
ही मग जाय.
का म्हणून जाऊ मी, मला दिवसभर तुमच्यासोबतच राहायचंय. बघा त्यांना आला कंटाळा, मला म्हणते जाय घरी आता.
<laughs>
कंटाळा आला काय मायावाला? हा माय काय थुकलाय काय बाबा, इथं तिथं इथं तिथं थुक.
कचरा काय
इकडे अंदाजे छी. आता
तर काय होत, आमचं कामच आहे ते कचरा जमा करायचं. आहे की नाही? कचरा जमा करायचं, लोक आले त्याला हाकलून द्यायचं.
चल रे रीतीवर बसून. मी आले की दाजीला अशीच परेशान करणार आहे आता. आता दाजी सोबत दिवसभर राहणार आहे बरं का, बाहेर नवीन नवीन
दिवसभर आहे आपल्या संग सरले <laughs> येतं लोक म्हणजे काय.
आहे की नाही?
दाजी सोबत मी दिवसभर राहणार आहे आता. हाय का नाही? खरं खोटे
हम्म.
हाय ना दाजी?
दिवसभर राहायचं संगत.
हा, दिवसभर राहणार मी आता दाजी.
उन्हामध्ये पहिलेच लाल होतीस.
हाय ना बरं? ते काय झाली ना लाल.
नाही तर काय, झाली लाल.
चाल तिथे जाऊन बसू.
कुठे?
त्या लय घाण आहे काय?
ए, त्याचं काय, मला हेडे काढता येईल नाही तिथं.
अच्छा, व्हिडिओ काय तिथं म्हणजे सावलीत कसं होतंय, उन्हात तिकडे दिसत नाही ना, त्याच्यामुळे.
हम्म.
चला मग बसू खाली. आता मला म्हणते जाईल. इहर आहे बरं का इथं लय मोठी, बघू शकता हे बघा. इहर आहे लय मोठी. आम्ही लहानपणापासून बघतो, लय भी वाटायचं आम्हाला. आणि हा बरं झालं ध्यानात आलं, ती गडी नाही का आमच्या इथं आंबडमध्ये एवढी गडी आहे भावना बहिणी, ही ढवळी माती ही जाती.
ढवळी माती राहील.
आणि आहे ना आम्ही लहानपणी लय भ्यायचोच बघा इथून जाताना. मग आजी माणशी त्याच्यावर लय मोठा राखीस आहे, जाऊ नका तिकडं. म्हणजे आता आपला घरचे सांगतात ना असं, तर जाऊ नका, भेव दाखवतात ना काही. पहिलं काय बागुल बा आला असं म्हणायचे, बाबुल बागुल बुवा आला, बागुल बुवा. तर आम्ही आहे ना लय मोठी हे गडी बरं काही हे बघा. आता त्याच्यावर हे उगवलंय, इथून येड्या बाबा उगवल्या.
येड्या बाबू.
तर जायच्या टायमाला लय भीती वाटायची. पहिलं म्हणायचे ते जाऊ नका, लोक अशा अफवा फैलायचे, काय माहिती का, तिथं घरं नाही बांधू, तिथं भूत आहे, असं आहे तसं आहे. आणि आता बघा त्या गडीलाच खिटून सैना बायांनी घरं बांधले, पाहिलं का? असं आहे बघा. बसू काय मग इथं दाजी? मी आता इथंच बसणार आहे. बाप साहेब आला तर मग तुमचा साहेब कसा म्हणेन होय? दाजी साहेब आला तर साहेब म्हणेन अरे वा वा चांगले कामच चाललेत म्हणे.
ते काय डबल पगार देणार काय आपल्याला?
तेच म्हणायला आले मग, तेच म्हणायला आले ना. होय भांड बहिण, खरे खोटे.
आज जाय ना घरी आता बघायला. ही आपला विश्वास तर येत नाही बरं का मी कुठे काय म्हणून. ते शब्दासारखी माझ्या संगत राहते. जाय ना घरी आता, इथं काय.
मला नाही यायचं.
जाय जाय जाय.
नाही हो, मला नाही जायचं,
जाय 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 घरी जाय. जाते का नाही लेम मारी तुला.
मला नाही जायचं, मला इथेच थांबायचं. मी आजच थांबणार, 5 वाजता थांबणार आहे.
<laughs>
5 वाजता तर दाजीची ड्युटी आहे, मग मी 5 वाजता थांबणार आहे. गाडीवाला आया गाडी कचरा निकाल, गाडीवाला आया गाडी कचरा निकाल. लोक हसते तुम्हाला. आणि मी आले म्हणलं मस्तपैकी व्हिडिओ, म्हणजे मी खरं तर तुम्हाला म्हणलं चला दाजीला सरप्राईज द्यावात म्हणून आले होते बरं का दाखवायला. म्हणलं चला दाजी बघा कसे काम करते तर म्हणून तुम्हाला दाखवायला आले, बाकी काय नाही. आणि आता मी आहे ना दाजी सोबतच राहणार आहे मस्तपैकी ड्युटी करायला. आहे ना दाजी? मागी लाज रा बहुत ही लाजता मग दाजी, दाजी बहुत ही लाजता. ये आवरता जा रहे ना इधर से, तो दाजी लाज रहा ना हमारा. दाजी क्यों लाज ताजी? <laughs> लोक कसे हसायला आम्हाला बघा भांड बहिण. दाजी आवडता का देखे लाजतेच मा. हाँ जी क्यों लाज रहा?
दाजी तुम्ही खरं माझ्यावर प्यार करतात का नाही? खरं माझ्यावर प्यार करतात का नाही? करतात का नाही? करतात का नाही?
मला मला असं यायला यायला.
<laughs>
मी काढू का?
नाही नाही करते. <laughs> दाजी खरं सांगा, तुम्ही मला प्यार करतात का नाही? करतात का नाही?
करते हा.
मग मला I love you म्हणा.
I love you.
I love you सांगू
I love you Sangu.
असं म्हणा. I love you Sangu darling.
I love you Sangu darling. अजून
Oh my God. तर मित्रांनो, काल आहे ना मी दिवसभर दाजीसोबत कामाला होते. <laughs> दाजीसोबत दाजी म्हणतात घरी जाय घरी जाय. दाजी मला एवढे चिडा येतं. आणि हो, मला जायच्या आधी आहे ना त्याच्यासोबत दोघं तिघंजणं त्याचे बेवडे पण मित्र होते तिथं बसलेले. मग मी तिथं गेले, लय शिवीगाळ केली त्यांना. म्हणलं काय रे भाड्या हो म्हणलं, हां तुम्ही दारू प्याता तर प्याता म्हणलं, माझ्या नवऱ्याला पण दारू पाजा म्हणलं, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे म्हणलं. हां म्हणजे त्यांना कोणी भेटत नाही आहे दारू पाजणारं, म्हणून ते दाजीला नेतात. कारण की दाजीचं उधारीच्या पाधारीच्या याने खात पितात ते दारू, त्यांना काय होय. तर अशी गोष्ट आहे. पण समजायला पाहिजे दाजीला की हे मित्र चांगले नसतेच बरं का. मित्रमंडळी आहे ना संसाराचा आणि दुसऱ्याचा म्हणजे संसाराचा खरंच नाश करतात. तिथं ते उद्ध्वस्त झालेच असतात, बरबाद झालेच असतात. तुम्हाला काय वाटतं? बघा बघा बघा, दाजी बसू द्या मला, म्हणजे उठला का इथून, उठ जाय म्हणजे तिथून. मी का म्हणून जाऊ? मी इथं थांबणार आहे, मला घेणं देणं नाहीये. रात्री पण हे दारू पिऊन आले होते भांडण बहिण, म्हणून आहे ना मी आता इथे येऊन बसले. भाऊ मला काय गरज नाही, मी इथंच बसणार आहे 5 वाजेपर्यंत.
उठ उठ
हा दाजी नको
उठ, चल घे, चल चल.
दाजी बसू दे ना यार, बसू दे ना यार, बस.
हे चांगलं वाटतं काय? हे रे उठ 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 लवकर, चल. तो ओझं काय कमी काय? चल लवकर चल, घाल चप्पल.
का म्हणून पण बसू द्या यार मला, का म्हणून पण
तुम्ही सुपरस्टार लोक आहेत, आमचं सफाई काम करता आम्ही इथं.
काय ढेकायचं सुपर काय वाटत नाही, ढेकाय सुपरस्टार नाहीत आम्ही. गाडीवाला I I कचरा निघ.
बरं बस.
अ दाजी बसू द्या ना यार 5 वाजेपर्यंत.
चार बस
आता मी तर तुमच्यासोबत रोजच येणार, रोजच येणार आहे इथं मस्त.
दररोज येतं इथं बसायला दुपारून दुपारून यायचं, सकाळी यायचं.
मग मी दररोज येणार आहे तुमच्यासोबत. मग आता आले ना दुपार वेळ.
इथं काय जायचं ऊन किती आहे?
नाही आता 5 वाजता थांबणार आहे. आता किती वाजले? 4 वाजले असते. एक घंटा, एक घंटा त्याला काय व्हायला? एक घंटा, एक घंटा.
नको रे, नको थांब.
नाही नाही मी थांबणार आहे. तुम्ही दारू पिऊन येतात मग मी थांबणार.
जाऊ मग जातो मग. नाही रे.
तुमच्या मागं मागेच येणार आहे मी. तुम्ही जिथं जाता तिथे येईन. मला काय नाही करायचं. येऊ का सांगा, सांगा लवकर. मला मळमळ व्हायला लागली खरं सांगायला, एवढी मळमळ व्हायली ना भावांनो बहिणो, लय मळमळ व्हायला लागली मला.
जाय उलटची उलटची.
जायचं कमाल आहे बाबा, जरा थांबायचं.
आणि आम्ही ते कचरा जमा करतो, नाल्या काढतो तेव्हा.
किती घाण काम आहे हो.
सोडा करून.
लोक घरी बसून खोटं बोलून यूट्यूबवर बघा ना, 50-50, 70-70, 80-80 हजार रुपये कमवायले खोटं बोलून आणि भांडण दाखवून नवरा बायकोचं. आपण मेहनत करू करू गोवात बसत होतं होय. 2-2 महिने आपल्या यूट्यूबच्या पेमेंट होत नाहीत. खरं बोलून आपण मागं आहेत आणि लोक खोटं बोलून सही ना पुढं.
हम्म.
खोटं बोला, रिटून बोला. सगळेच हसायला लागलेत मला. का मग हसायचं काय माहिती दलिंद्र.
<laughs>